नमस्कार. काही कविता ना अशा असतात की ज्या आपल्याला हसवतात सुद्धा आणि त्यासोबतच आपल्याला रडवतात सुद्धा. अशीच एक छानशी कविता आहे. कवी अज्ञात आहेत, पण खूप सुंदर कविता आहे. नक्की ऐका आणि पूर्ण ऐका. कवितेचं शीर्षक आहे तो काळ असा होता. तो काळ असा होता, आमच्या पायात दम होता, कुणामागे कुठेतरी हिंडण्यात सुद्धा मजा होती. आता मात्र जमत नाही, आता मात्र जमत नाही. जमलं तरी जुळत नाही, जुळलं तरी शोभत नाही. कारण आम्ही वृद्ध झालो, कारण आम्ही वृद्ध झालो. तो काळ असा होता, आमचे केस काळे होते, तरुणपणीचे चाळे होते, मोठे मोठे डोळे होते, बघण्यात सुद्धा मजा होती. आता मात्र जमत नाही, आता मात्र जमत नाही. चष्म्या वाचून दिसत नाही, दिसलं तरी बघवत नाही. कारण आम्ही वृद्ध झालो, कारण आम्ही वृद्ध झालो. तो काळ असा होता, भरदार आमची छाती होती, दंडामध्ये गोटी होती, तोंडामध्ये कोटी होती, बोलण्यात सुद्धा मजा होती. आता मात्र जमत नाही, आता मात्र जमत नाही. दाताशिवाय बोलवत नाही, बोललं तरी कुणी ऐकत नाही. कारण आम्ही वृद्ध झालो, कारण आम्ही वृद्ध झालो. तो काळ असा होता, आम्ही अगदी फार्मात होतो, खोकण्यात सुद्धा मजा होती. आम्ही खोकायचं, कुणीतरी वळून बघायचं. आता मात्र जमत नाही, आता मात्र जमत नाही. खोकून खोकून जीव जातो तरीही कोणी बघत नाही. खोकला काही थांबत नाही. कारण आम्ही वृद्ध झालो, कारण आम्ही वृद्ध झालो. तो काळ असा होता, काळापुढे आम्ही होतो, आमच्या पुढे ती होती, पाठलाग करण्यात मजा होती. आता मात्र जमत नाही, आता मात्र जमत नाही. काळ गेला ढांग देऊन, ती गेली टांग देऊन. आता भेट होत नाही, स्मृती काही जात नाहीत, बोलल्या वाचून राहवत नाही. कारण आम्ही वृद्ध झालो, कारण आम्ही वृद्ध झालो. किती कटू सत्य आहे नाही का? आपल्या घरातल्या वृद्ध लोकांची, आपल्याच आईवडिलांची आपण काळजी घेण्याची गरज आहे याची जाणीव करून देणारी, आणि आपणही कधीतरी त्या अवस्थेला पोहोचणार आहोत याचीही जाणीव करून देणारी. तारुण्य आणि पैसा माणसाला सगळ्या गोष्टींचा विसर पडायला लावतो, तो पडू नये ह्याचीच आठवण करून देणारी ही कविता आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.